शवदाहिनीच्या दुरावस्थेमुळे जिल्ह्यातील स्मशानांना मरणकळा. जिल्ह्यातील अनेक गावांमधून स्मशान शेडमध्ये असणाऱ्या शवदाहिनींची दुरावस्था आता ठळकपणे जाणवत आहे. जिल्हा परिषदेचे सभागृह अस्तित्वात नसल्याचा फटका याला देखील बसतो आहे. डी पी डी सी अर्थात जिल्हा विकास नियोजन समितीच्या माध्यमातून सन दोन हजार पंधरा सोळाच्या दरम्यान म्हणजे जवळपास दहा वर्षांपूर्वी जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये शवदाहिनींचं वाटप झालं होतं. त्यानंतर आजतागायत पुन्हा याबाबत कारवाई झालेली नाही. सदर शवदाहिनींची आयुर्मर्यादा तीन चार वर्षांची असते. त्यामुळे आता दहा वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीत त्याचं अस्तित्वच संपून गेले आहे. यामुळे मृतदेहांवर अंत्यसंस्कार करताना अडचणी येत आहेत आणि ही परिस्थिती जिल्ह्यातील जवळपास अनेक गावांमधून आहे. संबंधित दुरावस्थेचं गांभीर्य लक्षात घेऊन याविषयी अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता समजलं की जिल्हापरिषद सभागृह अस्तित्वात नाही म्हणून काहीच करता येत नाही असेही नाही. अशी अडचण जर गावांमध्ये असेल तर संबंधित ग्रामपंचायत प्रशासन पंधराव्या वित्त आयोगामधून याविषयीची कार्यवाही करून शवदाहिनींची खरेदी करू शकतात. त्यामुळे आता हा विषय ग्रामपंचायतीच्या अधीन असल्याची खात्रीदायक माहिती आहे. संबंधित पुरवठादारांशी संपर्क साधला असता यामध्ये साधारण ऐंशी हजारापासून सव्वा लाखापर्यंत वेगवेगळे प्रकार असल्याची देखील माहिती मिळाली. सध्या वित्त आयोगाच्या माध्यमातून कोट्यवधींचा निधी उपलब्ध होत असताना अशा ठिकाणी विशेष खर्च करणं गरजेचं आहे. मृतदेहांची हेळसांड न होता शेवट सुखाचा व्हावा या भावनेतून अशा स्मशान शेडमध्ये दुरावस्था असणाऱ्या ठिकाणी ग्रामपंचायतीने विशेष लक्ष घालणं आता गरजेचं बनलं आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.